तर बघा काय बातमी आहे. कमी पटसंख्येच्या शाळात आता कायमस्वरूपी शिक्षक. 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेतील कंत्राटी शिक्षकाचा निर्णय रद्द. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर शिक्षक नेमण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने अखेर रद्द केला. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या कालावधीतील गणवेश, वह्यांचे पाने, त्यानंतर हा आता तिसरा निर्णय आता सरकारने फिरवला आहे. 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या राज्यातील सरकारी शाळांमध्ये आता कंत्राटी तत्वावर शिक्षण नियुक्ती करण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षकासह D.Ed B.Ed अर्हताधारकांची नियुक्ती अशा शाळांमध्ये करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. या निर्णयाला शिक्षक संघटनांनी वाढता विरोध आणि राज्यभरातील शिक्षक संघटनांनी त्याविरोधात दिलेले आंदोलन केल्यानंतर हा विरोध लक्षात घेता राज्य सरकारने लगेचच या निर्णयात बदल करत 20 ऐवजी 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांसाठी हा निर्णय घेण्याचा राबवण्यात येईल असं स्पष्ट केलं होतं. आता शाळांमधील एक शिक्षक कायमस्वरूपी आणि दुसरं कंत्राटी तत्वावर असेल असे निर्णयात म्हटले होते. शिक्षण विभागाने निवडणुकीच्या आधी या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली होती, पण निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आचारसंहितेत ही प्रक्रिया राबवण्यात आली. नवीन सरकार आल्यानंतर शालेय शिक्षण विभागाने शासन निर्णयाद्वारे कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय अखेर रद्द केला आहे. राज्यात 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या 5931 शाळा असून त्यापैकी बहुतेक तांडे, वाड्या आणि पाड्यावर आहेत. या शाळांमध्ये रिक्त असलेल्या पदावर B.Ed D.Ed पदवीधारक बेरोजगार शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने नेमले होते. आता हे कंत्राटी शिक्षक त्यांच्या कंत्राटीची मुदत संपेपर्यंत किंवा नव्या प्रक्रियेद्वारे शिक्षक नियुक्त होईपर्यंत कार्यरत असतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.